सर, तातडीची मीटिंग आयोजित करण्यात आली होती, नेमकं काय कारण आहे?
आले. मला वाटतं आज कलेक्टर साहेबांना आम्ही गेल्या लोकसभेमध्ये कशा पद्धतीने चुकीचं काम या ठिकाणी झालं होतं आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोगस यादी त्या ठिकाणी बनवली होती, आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये या मीरा भाईंदरमध्ये जवळजवळ बघितलं असेल स चौतीस हजार नावं त्या ठिकाणी दुबार त्या ठिकाणी नावं केली होती. म्हणजे एक माणूस दोन वेळा मतदान करत होता. त्यानंतर ओवळा माजीवडा एकोणतीस हजार ब्याऐंशी एवढी दुबार नावं होती. त्यानंतर कोपरी पाचपाखाडी येथे एकवीस हजार दुबार नावं होती. त्यानंतर ठाणे विधानसभा सोळा हजार सातशे साठ नावं होती. त्यानंतर ऐरोली विधानसभा एकोणचाळीस हजार नावं होती आणि बेलापूरमध्ये पंचवीस हजार नावं होती. अशी टोटल मिळून एक लाख सहासष्ट हजार अशी या ठिकाणी दुबार नावं, जेणेकरून त्या मतदारांनी एका ठिकाणी मतदान करून दुसऱ्या यादीमध्ये जाऊन ते हे पुसून त्या ठिकाणी दुसऱ्यांदा जाऊन मतदान करा, अशा पद्धतीने या ठिकाणी बोगस दुबार नावं या ठिकाणी टाकली होती. त्याचबरोबर काही ठिकाणी मशीन ज्या होत्या ह्या बारा तास चालून सुद्धा त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के त्या मशीन्स बॅटरी त्याची दाखवत होते. बारा तास एखादा मशीन चालल्यानंतर, आणि यांच्या सतरा सी मध्येच नोंद केलेली आहे, सतरा सीचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के त्या ठिकाणी दाखवते. त्याचनंतर काही ठिकाणी या मशीन्स पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी बंद केल्या. या सतरा सीच्या रेकॉर्डच्यामुळे आम्हाला या सर्व गोष्टी समजत आहेत, त्यांचाच रेकॉर्ड. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी दुबार नावाच्या नावाखाली त्या ठिकाणी ही बोगस एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा एवढं मतदान त्या ठिकाणी लोकसभेला त्या ठिकाणी केलं होतं. त्याचबरोबर कित्येक ठिकाणी ज्या मतदारांची या ठाणे लोकसभा मतदारसंघ कित्येक लोकांची नावच नव्हती. काही ठिकाणी तर समजा एक अपार्टमेंट आहे, त्या अपार्टमेंटमध्ये समजा बारा फ्लॅट असतील तर बारा फ्लॅट इंटू पाच इंटू जर केलं तर किती व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी साठ व्हायला पाहिजे. परंतु त्या ठिकाणी दीडशे ते दोनशे नावं त्या ठिकाणी ऍडिशनल टाकलेले, ती लोक तिथे राहत सुद्धा नाही, अशी सुद्धा हे दाखवले. आज तुम्ही बघितलं असेल, आज संपूर्ण या तुम्ही बघितलं असेल ही ठाणे ठाणे विधानसभेचा हा विषय आहे. आता हे इथे बघा तुम्ही, अग्रवाल राधा अशोक इथे दाखवलं एकोणपन्नास वय, इथे दुसरं परत या यादीमध्ये अग्रवाल राधा अशोक चौसष्ट दाखवले वय, इथे तिसऱ्या ठिकाणी अग्रवाल राधा अशोक एकोणपन्नास. अशा पद्धतीने तीन तीन ठिकाणी त्या ठिकाणी या, या यादींमध्ये नावं टाकलेली आहेत, म्हणजे ते काही ठिकाणी दुबार केलेले आहेत. अशा पद्धतीने आज आम्ही सबंध कलेक्टर साहेबांना ही संपूर्ण एकशे अठ्ठेचाळीस ठाणे विधानसभा मतदारसंघातले या ठिकाणी दुबार नावाची ही सबंध यादी, हे काम इलेक्शन डिपार्टमेंटचं आहे, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी मतदारांना या ठिकाणी हे सर्व काम करावं लागतं. जर आमच्यासारख्या यादी काल प्रसिद्ध झाली आणि जर आमच्यासारखे आमच्याकडे यंत्रणा नसताना सुद्धा जर आम्ही ही जर एवढी दुबार नावं जर काढू शकतो, तर आज त्यांच्याकडे यंत्रणा असून हे सर्व तिथे डोळे मिटून त्या ठिकाणी काम केलं जात आहे. आणि या ठिकाणी आम्ही त्यांना हे सबंध निदर्शनास आणून दिलेलं आहे. ऐरोली मतदारसंघामध्ये पकड जरा, ऐरोली मतदारसंघामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर या ऐरोली एकोणचाळीस हजार पाचशे नव्वद दुबार नाव आहेत. ही एवढी दुबार नावाची अख्खी लिस्ट आम्ही इथे आणून दिलेली आहे. हे आमचं काम आहे. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही यांनी गैरप्रकार करून या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून जो लोकांचा विश्वासघात या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचा पर्दाफाश करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना पुराव्यासकट या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आज तुम्ही हे जे केलेत लोकसभेला ठीक आहे, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचे प्रत्येक मतदार जे काय आमचे कार्यकर्ते आहेत हे सक्षमपणे एका यादीमध्ये वीस वीस लोक आमची काम करतायत. आणि ह्याच्या पुढे म्हणजे काही ठिकाणी तर मतदारांची नावं घुसवण्याकरता सुद्धा पैसे घेतले जातात, त्या ठिकाणी बोगस नावं टाकण्यासाठी सुद्धा पैसे घेतले, हे सुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. आणि जो काय हे चाललेलं आहे हे थांबवा संबंधित अधिकाऱ्यांना. एक तर अधिकारी ओवळा माजीवड्याचे त्यांनी आम्हाला या ठिकाणी पत्र दिलं होतं की हे तुम्ही तुम्हीच करा, बीएलओच्या ना घेऊन ही नावं कमी करणं हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. आज जनतेचा करोड रुपये या इलेक्शन कमिशनरच्या माध्यमातून, या निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जनतेच्या पैशाच्या माध्यमातून या ठिकाणी खर्च करतोय, परंतु त्याचा गैरवापर या ठिकाणी झालेला दिसतोय. आणि म्हणून त्यांना आम्ही हे दिलेलं आहे, लोकसभेला तुम्ही केलात, हे विधानसभेला आम्ही खपून घेणार नाही. या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांवरती आम्ही गुन्हे दाखल करू, त्या त्या लोकांकडे आम्ही रस्त्यावर उतरू, ह्या हा संबंध त्यांना निर्वाणीचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आणि याच्या पुढे आम्ही गप्प बसणार नाही. आज त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही सर्व पुरावे दिलेले आहेत.
मतदार यादीमध्ये कुठे डुबा, एका एखादं सॉफ्टवेअर तुम्हाला माहिती असेल, सॉफ्टवेअर मध्ये टाकल्यानंतर दुबार नावं दोन मिनिटात मिळतात, परंतु यांना मिळू शकत नाही. त्यासाठी आम्हाला हे करावं लागतं. लोकसभेला यांनी अशाच पद्धतीने या ठिकाणी पराभव करून घेतला होता. त्यामुळे आता विधानसभेला हे खपून घेतलं जाणार नाही. या ठिकाणी आमचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी या सबंध गोष्टीची हे पडताळणी करण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि एक त्यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की विधानसभेला हे तुमचं जे काय कारस्थान तुम्ही लोकसभेला केलं होतं ते आता मात्र या विधानसभेला आम्ही खपून घेणार नाही.